नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या अपडेटबद्दल बोलणार आहोत, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबाबत. राज्यातील तब्बल ब्याण्णव लाख शेतकरी पीएम किसान योजनेचे लाभार्थी आहेत. या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून मिळणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट लागलेली आहे. अनेक दिवस शेतकऱ्यांच्या मध्ये संभ्रम होता, हप्ता कधी जमा होणार की योजना थांबली आहे. मात्र आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी पुढे आली आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. शेतकरी बांधवांनो, तीन सप्टेंबर रोजी राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. सातव्या हप्त्यासाठी लागणारा निधी मंजूर करण्यात आलाय. एकूण एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे आणि हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यापूर्वी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पीएम किसानचा वीसवा हप्ता जमा केला होता. त्यानंतर शेतकऱ्यांची उत्सुकता होती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबाबत. हा हप्ता प्रत्यक्षात एप्रिल ते जुलै या कालावधीत येणे अपेक्षित होता, पण जुलैचा शेवट गेला, ऑगस्टही गेला, तरीही हप्ता आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ आणि वेगवेगळ्या अफवा पसरल्या. योजना बंद झाली की काय, निवडणुकीपुरतीच होती का, असे अनेक प्रश्न पडले होते. पण आता थेट शासनाने निधी मंजूर केल्यामुळे त्या अफवांवर पूर्णविराम मिळालाय. शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसात अनेक अफवा जोरात पसरल्या होत्या. काही जण म्हणत होते योजना बंद झाली आहे, काही जण म्हणत होते फक्त निवडणुकीसाठीच होती, तर काहींनी थेट सांगितलं की सरकार आता पैसे देणारच नाही. पण या सगळ्या अफवांना आता पूर्णविराम मिळालाय, कारण राज्य सरकारने थेट एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. म्हणजेच मित्रांनो, सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात नक्कीच जमा होणार आहे, हे आता स्पष्ट झालं आहे. आता शेतकरी बांधवांनो, सरकार फक्त निधी मंजूर करून थांबलेलं नाहीये, तर सरकारने निधी वाटपाबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. कृषी विभाग आणि कृषी आयुक्तालय यांच्या मागणीनुसार वित्त विभागाने ही मंजुरी दिली आहे. पण खास गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांना मागचे हप्ते मिळालेले नाहीत, कधी केवायसीचा प्रश्न होता, कधी आधार लिंकिंग नीट झाली नव्हती किंवा रजिस्ट्रेशनमध्ये प्रॉब्लेम होते, त्या शेतकऱ्यांचाही विचार करून आता निधी वाटप करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्यांना आतापर्यंत लाभ मिळाला नव्हता त्यांच्याही खात्यात सातव्या हप्त्यासोबत बाकीचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. ही शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. मित्रांनो, आता प्रश्न येतो, शेवटी किती शेतकऱ्यांना या सातव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे? पीएम किसान योजनेत महाराष्ट्रात ब्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार शेतकरी पात्र आहेत, पण यावेळेस अंदाजे चौऱ्याण्णव लाख ते पंच्याण्णव लाख शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. हे कसं शक्य आहे? कारण दोन ते तीन लाख शेतकरी जे मागच्या हप्त्यापासून वंचित राहिले होते, वेगवेगळ्या कारणांमुळे ज्यांच्या खात्यात पैसे गेले नव्हते, त्यांनाही आता या हप्त्यात समाविष्ट केलं जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आणि मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की या योजनेतून वर्षभरात शेतकऱ्यांना एकूण सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये दिले जातात.
आता शेतकरी बांधवांनो, आता सर्वात मोठा प्रश्न, हा हप्ता नेमका कधी जमा होणार? शासन निर्णयात स्पष्टपणे लिहिलंय की निधी मंजूर झालाय, पण अजून अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. याचा अर्थ असा की पुढील सूचना कृषी आयुक्तालयाकडून येतील आणि त्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. म्हणजेच अजून थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे आता निधी मंजूर झाल्यामुळे हप्ता फार लांब नाही, लवकरच पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार हे नक्की आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबाबतचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि अफवांना पूर्णविराम मिळालेला आहे. या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे? हप्ता वेळेवर मिळत नसल्याने तुम्हाला काय अडचणी आल्या? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या विषयावर अधिक माहिती आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकला क्लिक करा, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तसेच रोजचे ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. शेवटी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या कुटुंबांची काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.